नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लाडकी बहीण योजना संदर्भात आलेल्या महत्त्वाच्या आणि धक्कादायक अपडेटबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यामुळे अनेक महिलांचा लाभ थांबवण्यात येणार आहे. चला तर मग एक एक मुद्दा सविस्तरपणे समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेत सरकारने एक मोठा नियम बदल केला आहे. जर एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेत असतील तर आता त्यांचा लाभ थांबवण्यात येणार आहे. FSC multiple in family म्हणजे कुटुंबात एकाहून अधिक महिलांनी अर्ज केला आहे असा शेरा लाभार्थ्यांच्या नावावर थेट टाकण्यात येतो आणि एकदा हा शेरा लागला की सरळ सरळ त्या महिलाचा लाभ बंद होतो. म्हणजे एका घरात आई आणि दोन मुली योजनेचा लाभ घेत असतील तर आता त्यातील एक किंवा दोघींचा लाभ रद्द केला जाईल. तुमच्या घरात दोनपेक्षा जास्त महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदवलं असेल तर तुमच्या नावावर FSC multiple in family शेरा आहे का हे ताबडतोब तपासा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आर्थिक उत्पन्न मर्यादा हा फार मोठा बदल करण्यात आला आहे. ऑगस्ट 2025 पासून जर तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयांपेक्षा जास्त असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे सरकार आता उत्पन्न पाहूनच ठरवणार आहे कोणत्या कुटुंबातील महिलांना लाभ द्यायचा आणि कोणाचा बंद करायचा. उदाहरणार्थ, जर तुमच्या घरात वार्षिक उत्पन्न 1,20,000 असेल आणि तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणतीही महिला लाडकी बहीण योजनेखाली लाभ घेत असेल तर आता ती मदत थांबवली जाईल. सूचना, तर लाडक्या बहिणींनो, तुमचं उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त आहे का याचा दाखला तयार करताना काळजी घ्या, कारण सरकार आता फक्त गरीब कुटुंबांनाच लाभ देणार आहे. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये अजून एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे, तो म्हणजे वय मर्यादा. जर कोणत्याही महिलांचं वय 65 वर्षांहून अधिक असेल तर आता त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. उदाहरणार्थ, जर एखादी महिला 66 वर्षांची किंवा त्याहून अधिक वयाची असेल आणि ती लाडकी बहीण योजनेखाली नोंदलेली असेल तर सरकार आता तिचा लाभ थांबवणार आहे. तुमच्या घरात आजी, आई यांचं वय 65 वर्षांहून अधिक असेल तर त्यांच्या नावावरचा लाभ बंद होऊ शकतो हे तपासा. हे वयाच्या आधारावर थांबवले जात असल्यामुळे लाभार्थ्यांची यादी आता वयानुसारही पडताळली जात आहे. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेत आणखीन एक नवीन अट लागू करण्यात आली आहे. आता ज्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. सरकारकडून ठरवलं गेलं आहे की ज्यांच्याकडे कार, जीप, SUV सारखी चारचाकी वाहन आहे त्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटात ठरलं जाणार नाही आणि म्हणूनच त्यांचा लाभ बंद होईल. उदाहरणार्थ, एखाद्या कुटुंबाकडे जुनी कार जरी असली तरीही जर ती सरकारी नोंदणीत दिसली तर त्या घरातील महिलेला लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. सूचना व इशारा, तुमच्या कुटुंबाच्या नावावर किंवा तुमच्या स्वतःच्या नावावर चारचाकी वाहन नोंदवलेलं आहे का हे जरूर तपासा, कारण त्यामुळे तुमचा लाभ थांबू शकतो. सरकार आता लाभ देताना वाहनधारकांची माहिती थेट RTO data आणि DBT लिंकने पडताळते, म्हणून काहीही लपवता येणार नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही मेहनतीने गाडी घेतली असेल पण आता तीच गोष्ट तुमच्यासाठी सरकारी योजनेमध्ये अडथळा बनू शकते याची जाणीव ठेवा.
लाडक्या बहिणींनो, सरकारकडून लाडकी बहीण योजनेसाठी आणखी एक महत्त्वाचा नियम लागू करण्यात आलेला आहे. जर कोणतीही महिला आधीपासून संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कोणत्याही व्यक्तिगत योजनांचा लाभ घेत असेल तर त्या महिलेला लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही. उदाहरणार्थ, एखादी महिला जर महिन्याला निराधार योजनेअंतर्गत 600 ते 900 रुपये मिळवत असेल तर तीच महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरणार नाही. कारण सरकारचं स्पष्ट धोरण आहे, एका महिलेला अनेक योजनांमधून एकाच वेळी पैसे मिळू नयेत. तुमचं किंवा तुमच्या घरातील कोणत्याही महिलेचं नाव अन्य योजनांमध्ये आहे का, जसे की संजय गांधी निराधार योजना, पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना, तर त्याचा थेट परिणाम लाडकी बहीण योजनेवर होणार आहे. या सर्व योजनांची माहिती सरकारी डेटामध्ये लिंक केली गेली आहे, म्हणून अर्ज करताना किंवा लाभ घेताना काहीही लपवता येणार नाही. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, तुम्ही किंवा घरातील महिलांनी जर आधीच इतर योजनेचा लाभ घेतला असेल तर लाडकी बहीण योजनेसाठी पात्रता टिकणार नाही, हे नक्की लक्षात ठेवा. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तुमचं वय पूर्ण 18 वर्ष असणं अत्यावश्यक आहे. जर कोणी महिला किंवा मुलगी 18 वर्ष पूर्ण झालेली नसेल आणि तिने लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल तर त्या अर्जावर सरळ अपात्र लावले जाते आणि लाभ दिला जात नाही. उदाहरणार्थ, एका मुलीचं वय 17 वर्ष 9 महिने असेल तरीही ती पात्र ठरणार नाही, कारण फक्त 18 वर्ष पूर्ण झालेल्या महिलांनाच लाभ दिला जातो. म्हणून अर्ज करताना किंवा लाभाची वाट पाहताना वयाच्या अटी पूर्ण झाल्या आहेत का हे नक्की तपासा. अनेक ठिकाणी मुलीचे अर्ज आधीच भरले गेलेत, पण वय कमी असल्यामुळे आता त्यांच्या नावावरचा लाभ थांबवण्यात आला आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ हवा असेल तर अर्ज करताना वयाचा दाखला तपासा. 18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय फायदा मिळणार नाही हे लक्षात ठेवा. लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत अजून एक महत्त्वाचा आणि धक्कादायक बदल समोर आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरून काही लाभार्थ्यांचा लाभ थेट बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे जर तुमचं नाव योजनेच्या यादीत आधी लाभार्थी म्हणून होतं आणि अचानक तुमचा लाभ बंद झाला असेल तर तो ऑनलाईन सिस्टीमनी थेट बंद केलेला असू शकतो. या सिस्टीममध्ये आता वय, उत्पन्न, वाहन, इतर योजनेचा लाभ या सगळ्या गोष्टींची पडताळणी ऑटोमॅटिक केली जाते. जर तुम्हाला वाटतंय की लाभ अचानक बंद झाला तर लगेच योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर तुमचं नाव तपासा. कदाचित तिथेच लाभ बंद असा उल्लेख झालेला असेल. हे सगळं ऑनलाईन पोर्टलवरून थेट निर्णय घेतलं जातंय, त्यामुळे चूक सुधारण्यासाठी वेळीच कृती करा. म्हणून लाडक्या बहिणींनो, योजनेचा लाभ अचानक थांबलेला असेल तर फक्त स्थानिक कार्यालयात न जाता ऑनलाईन स्टेटस तपासणी तितकीच गरजेची आहे. लाडक्या बहिणींनो, योजनेतले हे बदल तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील महिला या योजनेचा लाभ घेत असतील तर कृपया या नियमांची खात्री करा. ताज्या अपडेटसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप लिंकला क्लिक करा आणि आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये सहभागी व्हा. अजून अशाच योजनांचे अपडेट्स, मार्गदर्शन आणि सत्य माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेती आणि सरकारी योजना माहितीसाठी आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील नवीन माहिती आणि नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.